jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. राहत्या घरी गांजा ठेवून त्याची विक्री करीत असल्याचे समजल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांच्या पथकाने कोपरगाव तालुक्यातील मंजूर या गावी अवैध गांजा बाळगणाऱ्या संबंधित व्यक्तीच्या घरावर छापा मारून 1,06,150 रुपयांचा गांजा जप्त केलाय. तसेच आरोपी प्रदीप बाजीराव पायमोडे याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल केलाय. त्याला जेरबंद देखील करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. एका वर्षाच्या मुलीचे झोळीतून अपहरण झाल्याची धक्कादायक घटना अकोले तालुक्यातील बेलापूर गावातील धरण परिसरात घडल्याने खळबळ उडाली आहे. वैष्णवीला आई सारिका हिने दूध पाजून झोळीमध्ये झोपी लावले. यानंतर कुटुंब झोपले. दरम्यान शुक्रवारी पती सुनील लघुशंकेला उठले असता वैष्णवी झोळीत झोपलेली दिसली. परंतु पहाटे 3 वाजेच्या दरम्यान वैष्णवीची आई सारिका पाणी पिण्यासाठी उठली असता वैष्णवी झोळीत नसल्याचे निदर्शनास आले. तिने पती सुनील यास उठवून वैष्णवी झोळीत नसल्याचं सांगितलं. आजूबाजूच्या परिसरात सैरभैर होत त्यांनी शोध घेतला. सकाळी नातेवाईकांकडे चौकशी केली, परंतु वैष्णवी मिळाली नाही. अखेर मेंगाळ कुटुंबाने अकोले पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली आहे. कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथील रहिवासी व सराईत गुन्हेगार वाळू तस्कर योगेश संजय कोळपे यास जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या आदेशाने स्थानबंद करण्यात आला आहे. त्याच्यावर कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत गैरकायद्याची मंडळी जमवून मारहाण करणे, दरोडे, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, शासनाची फसवणूक करून गौण खजिनांचे उत्खनन करणे, सरकारी नोकरांवर हल्ला करणे असे गुन्हे दाखल आहेत. अज्ञात चोरट्याने भर दिवसा एका डॉक्टरच्या दुचाकीच्या डिक्कीमध्ये ठेवलेली 6 लाखांची रक्कम लंपास केली आहे. संगमनेर शहरातील अकोले बायपासवरील एका जनरल स्टोअर समोर शनिवारी दुपारी ही घटना घडली. या चोरट्याने डॉक्टर मस्के यांच्यावर पाळत ठेवून डल्ला मारला असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. डॉक्टर मस्के यांनी सायंकाळी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मंदिर परिसरात पशु हत्या करण्यास विरोध केल्याच्या कारणावरून मढी देवस्थानच्या 4 कर्मचाऱ्यांना अज्ञात 4 ते 5 इसमांनी मारहाण करण्याची घटना मढी येथे रविवारी घडली. यावेळी झालेल्या या मारहाणीच्या वेळी जोरदार दगडफेक झाली असून एका चारचाकी वाहनाच्या काचाही फोडण्यात आल्या. देवस्थानचे कर्मचारी अभिषेक बाळासाहेब मरकड यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात 4 ते 5 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील शिंदोडी येथील मारुती मंदिरासमोर एका शेतकऱ्यास राहुरी तालुक्यातील 5 जणांनी बेदम मारहाण केल्याची घटना शनिवारी घडली. या प्रकरणी घारगाव पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की किशोर सोनबापू गावातील मारुती मंदिरासमोर हर्षद भाऊसाहेब बाचकर, लक्ष्मण धुराजी बाचकर, अक्षय उर्फ सोन्या लाहुंडे, सोमनाथ महिपती येळे आणि गायकवाड गोट्या उर्फ अक्षय चिंदे या 5 जणांनी गैरकायद्याने एकत्र येऊन गायकवाड यांना दमदाटी करून शिवीगाळ करत बेदम मारहाण केली. अक्षय लाहुंडे याने विळ्याने वार करून गळ्यातील अर्धा तोळा वजनाची सोन्याची साखळी आणि खिशातील 5000 रुपये रोख असे काढून घेतले. या प्रकरणी जखमी किशोर गायकवाड यांनी दिलेल्या तक्रारीवरून 5 जणांविरोधात विविध कलमान्वये घारगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुलीच्या लग्नाचे निमंत्रण नातेवाईकांना देण्यासाठी पतीसमवेत मोटारसायकलवर चाललेल्या महिलेचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नगर तालुक्यातील वाळकी येथे शनिवारी दुपारी घडली. सुवर्णा भाऊसाहेब भोर असं मयत महिलेचं नाव आहे. मयत भोर यांच्या मुलीचे येत्या 5 एप्रिलला लग्न होतं. त्यांचे निमंत्रण नातेवाईकांना देण्यासाठी तसेच एका नातेवाईकाच्या घरी वाळकी येथे शनिवारी दुपारी लग्न असल्याने त्या त्यांचे पती भाऊसाहेब भोर यांच्या समवेत मोटारसायकलवर चास येथून वाळकीला गेल्या होत्या. वाळकी गावाजवळ शाळेच्या समोर गतिरोधकावर त्यांची मोटारसायकल आदळल्याने सुवर्णा या उडून रस्त्याच्या बाजूला पडल्या. त्यांना पती व इतर नातेवाईकांनी तातडीने नगरला एका खासगी रुग्णालयात नेले, मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. याबाबत डॉक्टरांच्या खबरीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद देखील करण्यात आली आहे. ahmednagar लोकसभा मतदारसंघातील प्रश्नांची जाण आणि प्रश्नांच्या सोडवणुकीची क्षमता असलेल्या ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार यांनी लोकसभा निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केली आहे. शनिवारी याबाबत वडाळी येथे शेलार समर्थकांनी ही मागणी केल्याने शेलार यांनी 10 एप्रिलला कार्यकर्त्यांचा मेळावा बोलावला आहे. BRSच्या OBC सेलचे जिल्हाध्यक्ष संजय आनंदकर यांनी याबाबत पत्रक दिलंय. कार्यकर्त्यांचा शेलार यांना लोकसभा लढवण्याचाच आग्रह असल्यानं त्यांनी पत्रकात नमूद केलं आहे. कुळधरण परिसरात काल सायंकाळी अचानक झालेल्या अवकाळी पावसानं व जोरदार वादळाने शेतकऱ्यांची धांदल उडाली. घरावरील पत्रे उडून गेले तर वीजवाहक तारा जोरात वाऱ्याने तुटून पडल्या आहेत. त्यामुळे या परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला. अनेक झाडांची पडझड होऊन मोठे नुकसान झाले आहे. कर्जत श्रीगोंदा रोडवरील त्रिमूर्ती पतसंस्थेसमोर मोठे बाबळीचे झाड मोडून रस्त्यावर पडले. जोरदार वाऱ्याने परिसरात सर्वांची धावपळ उडाली.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार जागृतीसाठी जिल्ह्यातील 3500वर शाळेत एकाच वेळी मतदार जागृती गीतांचा आवाज घुमणार आहे. स्वीप समितीचा हा देशातील पहिलाच प्रयोग असल्याची माहिती समन्वयक तथा जिल्हा शिक्षणाधिकारी अशोक कडूस यांनी दिली आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.